एक बातमी पाहणार आहोत. Dhule शहरात सध्या एसटी महामंडळाच्या चार्जिंग केबल टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. Dhule शहरात असलेल्या कमलाबाई शाळा ते जिजामाता परिसरात या केबल टाकण्यात येत आहेत. गेल्या महिन्याभरापासून रस्ते खोदण्यात आलेत आणि आता हेच काम नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या जीवाला धोकादायक ठरतंय. कमलाबाई शाळेसमोरच चार्जिंग केबल टाकण्यासाठी खड्डे खोदल्यानं या ठिकाणी वाहतुकीचा देखील प्रश्न गंभीर झाला आहे.
पॉवर केबलचं काम सध्या Dhule शहरात सुरू आहे. सध्या मी Dhule शहरातील कमलाबाई या शाळेसमोर उभा आहे आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी संबंधित कॉन्क्रीट कॉन्ट्रॅक्टरने कमलाबाई शाळा असेल आणि जवळ जवळच जिजामाता शाळा असेल, या शाळा परिसरामध्ये हे काम मोठ्या प्रमाणात सुरू केलं आहे. आपण पाहू शकतो की शाळेसमोरच या ठिकाणी चारी खोदून या ठिकाणी केबल टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र जर आपण पाहिलं तर आता सामाजिक संघटना देखील आता या कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात आक्रमक झाले आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया काय नेमकं आपला या ठिकाणी हे आहे,
अ, या ठिकाणी अ, धुळेकरांची अवस्था सध्या अशी झालेली आहे की आभाळ फाटल्यामुळे कुठं कुठं ढिगाळ लावायची अशी परिस्थिती आहे. अ, कमलाबाई शाळेजवळ अत्यंत वर्दळीचा हा रस्ता आहे. आपण बघू शकता चिमुकल्या विद्यार्थिनी या ठिकाणी शाळेत आता शाळा या ठिकाणी सुटलेली आहे. एस टी महामंडळाचं हे काम आहे. एस टी महामंडळाचं थेट कलेक्टर ऑफिसपर्यंत या ठिकाणी गेल्या महिनाभरापासून ही चारी या ठिकाणी खोदून पडलेली आहे. गेल्या चार पाच दिवसापासून प्रचंड पाऊस झाल्यानंतर या चारीमध्ये या ठिकाणी प्रचंड पाणी या ठिकाणी साचलेलं होतं आणि अशा याच्यामध्ये एखादी विद्यार्थिनी जर या अ, चारीमध्ये जर बुडून मरण पावली त्याला जबाबदारी महानगरपालिका प्रशासनाची राहील, कलेक्टर विभागाची राहील का एस टी महामंडळाची राहील, हा खरा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. अत्यंत बेजबाबदारपणे शेट्टी नावाचा हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी काम करतोय आणि एम एस आर डी सीचं हे काम या ठिकाणी Dhule एस टी महामंडळाला ज्या नवीन बसेस उपलब्ध होणार आहेत त्यांच्या चार्जिंग करता चार्जिंगचे पॉईंट निर्माण करण्याकरता ही इलेक्ट्रिक केबल इथून त्या आपल्या एस टी डिपार्टमेंटपर्यंत त्या ठिकाणी घेऊन जात आहेत. महिनाभरापासून काम सुरू असून आम्ही याचा दोन तीन वेळा फॉलोअप घेतला, पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कॉन्ट्रॅक्टर दाद द्यायला तयार नाहीये. या अ, प्रकारावरती महानगरपालिकेचा देखील वचक नाहीये. महानगरपालिकेला या कॉन्ट्रॅक्टरने अर्ज देखील दिलेला नाहीये किंवा शाळेला अर्ज नाही दिलेला आहे, इथल्या दुकानदारांना सुद्धा अर्ज दिलेला नाही की अशा प्रकारचं काम या ठिकाणी होतंय. या कामाचा आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करतो.
काय आपली मागणी आता या संदर्भात?
आमची मागणी अशी की या कॉन्ट्रॅक्टरवरती लवकरात लवकर महानगरपालिका प्रशासनाने कारवाई करावी, त्याला नोटीस पाठवून त्याच्याकडनं हे काम लवकरात लवकर दोन ते तीन दिवसामधनं करून घ्यावं आणि हा जो संपूर्ण रस्ता या ठिकाणी खोदून अ, टाकलेला आहे तो रस्ता पूर्ववत त्याने या ठिकाणी करून द्यावा.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एस टी महामंडळाचं हे काम आहे आणि या ठिकाणी चार्जिंग केबल टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र संबंधित ठेकेदाराकडनं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली नाहीये. या ठिकाणी कुठला सूचना फलक लावला नाहीये, तर कुठल्या प्रकारची या ठिकाणी बॅरिकेडिंग केली नाहीये. त्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी अशीच मागणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, Dhule.